नमस्कार, तुमची ताकद आहे.
Hi, hello, good morning.
कोण आहे? नमस्कार, तुमची ताकद आहे.
Hi, hello, good morning.
कोण आहे? Good morning.
कसे आहात तुम्ही सगळे?
जन जन.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल, स्वस्थ असाल आणि असेच आमचे व्हिडिओ बघत असाल. तुम्हाला वाटतंय की मी तुम्हाला विचारते की स्वस्थ असाल, पण मीच खरं स्वस्थ नाही आहे, कारण तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर खूप सारी सूज दिसते, डोळे सुजलेले आहे, कारण मला अजिबात बरं नाही आहे. मला सर्दी आणि अंगदुखी वगैरे, फीवर सगळं थोडं थोडं आहे. त्यामुळे ना मला अजिबात म्हणजे असं तोंड एकदम कडू कडूच वाटतंय. मग म्हटलं चला आज तर ब्लॉगची स्टार्टिंग करूया. बरं वाटत नसलं, काही असलं तरी व्हिडिओ तर हा टाकलाच पाहिजे, म्हणून मग ब्लॉगिंगला स्टार्ट केलं. काल दवाखान्यात गेलेले, गोळ्या, इंजेक्शन, त्याच्यामुळे चेहऱ्यावर एवढी सारी सूज आलेली आहे आणि आपण जर गोळ्या घ्यायला लागलो की सूज ही येतच राहते. म्हणून आणि मला तरी तोच प्रॉब्लेम आहे, गोळ्या घेतल्या की लगेच चेहऱ्यावर सूज येते. चला तर मग तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं की आमच्याकडे आलेले आहेत आजी बाबा, म्हणजेच माझे सासू सासरे. ते गेलेले आहेत आता थोडं बाहेर, मग आता येतीलच थोड्या वेळात. इकडे आहे परम, जेवढ्या जवळून TV बघतोय. आणि पाऊस विचारूच नका. हे बघा, आता तुम्हाला नेमकं मागचं दिसणार नाही, पण खूप सारा पाऊस चालू आहे. त्यामुळे पण आपल्याला अशी तब्येत खूप बिघडते. कधी पाऊस आहे, कधी ऊन आहे, खरंच काहीच समजत नाही की उन्हाळा आहे का पावसाळा आहे का हिवाळा आहे. आणि आमच्याकडे तर तिघं चालतं, दुपारी गरम पण होतं आहे, सकाळी पाऊसही राहतोय आणि रात्री तेवढी थंडी वाजते ना आमच्या इथे, भयंकर एकदम. तर चला मग आता मी घेते स्वयंपाकाला. स्वयंपाक तर करावाच लागेल, आपण आजारी असू द्या आणि तर अजून काही झालेलं असू द्या, आपल्याला घरातली कामं तर अजिबात टळणार नाही आणि स्वयंपाक तर नाहीच नाही. एखाद्या वेळेस एक दिवस दोन दिवस ते बाहेरून आणतील, पण आपल्याला कधी केव्हा ना केव्हा करावाच लागतो. आणि आजारी असल्यावर आपण तर बाहेरचं जास्त खाऊ शकत नाही, हा मेन प्रॉब्लेम होऊन जातो. तर चला मग आता बडबड बंद करते. आता वाजत आले तर किती वाजले तरी 11:15 11:30 होत आले. अजून कालचा ब्लॉग अपलोड करायचा आहे. माझा ब्लॉग हा 12:30 ते 1च्या दरम्यान येत असतो, त्याच्यामुळे आता पहिले थंबेल वगैरे बनवून घेते आणि नंतर स्वयंपाकाला लागते. बाकीची घरातली कामं आवरली आणि कपडे धुवून वाळत टाकले. तेवढ्यात भाऊ आला, जोरात पडायला लागला आहे. पुन्हा ते कपडे काढले, आता पुन्हा बाहेर टाका. हेच खूप दिवसभर हेच चालतं, पाऊस गेला का टाका, आला का काढा. खरंच ना खूप वैताग आला, त्याच्यामुळे पण इतकी तब्येत खराब झाली आहे.
तर चला आता घेते मी स्वयंपाकाला, काहीतरी बनवते. परम तू नीट का नाही बोलत? बोलत नाही तर नाही, आणि ओरडतो कशाला? ओरडतो कशाला आहे? पडायलाच पाहिजे, तू खूप आगाऊ आहे, तू चांगला धर पडायला पाहिजे. चला मग आता करते स्वयंपाक. काय बडबड एकदा चालू केली की खरंच बंदच होत नाही. आणि चेहरा पण किती विचित्र दिसतोय, किती सूज दिसते. हा ना, जाऊ दे चला, आता काय बरं होण्यासाठी गोळ्या तर घ्याव्याच लागतील. आता लागते स्वयंपाकाला. आवरली सगळी कामं, स्वयंपाक वगैरे झाला. काय
मी तुम्हाला हे देतो चॅलेंज, तुम्ही ते चॅलेंज केलं ना, जिंकले ना, मी तुम्हाला 1 लाख रुपये देईन.
1 लाख रुपये?
परंतु तुझे बाय.
तुम्ही भांडू नका, बोला तुम्हाला काय बोलायचंय. तुम्ही हातात धरून दाखवा.
अरे सरक ना परम.
घर बनवलं बाय ग, किती छान बनवलं.
ये पा, पहिल्या 1 सॉरी 50 रुपये देईल.
बोला.
या पहिल्या पोकेमॉनचं नाव काय सांगा रे. हा, नंतर या दुसऱ्याचं, नंतर या दुसऱ्याचं, हे तर सगळ्यांना माहिती असेल याचं नाव.
आवर पटपट, टाइमपास नको करू.
चौथ्याचं.
आता याचे पोकेमॉन कोणाला माहितीये बरं?
ओय मम्मी, पाचव्या.
काही पण आणत हे.
लहान मुलं पाहता ना, त्यांना माहिती असेल.
असं आहे का?
हे पहा याचं नाव.
अरे असं झूम केलं का दिसत नाही बबडी ते नीट.
याचं दादू, लास्ट दोन, लास्ट दोन.
तर बस बस बस.
याचं आणि याचं सांगा यांचे नाव.
हा शिवाय ना काय घेऊन येईल सांगताच येणार नाही. माझा चेहरा किती सुजलेला दिसतोय ना रे शिवाय. आज गोळ्या घेऊन घेऊन माझा चेहरा पूर्ण सूज आलेली चेहऱ्याला. मला ना बरंच नाही वाटत आहे आणि गोळ्या पण चालू आहे. काल इंजेक्शन पण घेतलेलं, त्याच्यामुळे चेहरा इतका सुजला, असं जाडी जाडी वाटते मी. आहे ना रे शिवाय? जाडी जाडी वाटते ना मी शिवाय? पा कसा
तोंडाने जाडी चाटती, पोट थोडस मोठं झालं बरं का, डायटिंग कर.
<laughs> बायला काय पोरगा डायटिंग कर म्हणे.
ओय
ऐक माझा पाय. तुला काय बोलायचं का शिवाय आज? काही बोलावंसं वाटतंय का? काहीच नाही, फक्त बघायचंय. आ आ
बाय, किती काय झालं पाहिजे.
बस आम्हाला तेवढंच दिसतं. व्हिडिओ चालू केला का माझं इथं काळं झालंय, माझं तिथं काळं झालंय.
हा, आज मध्ये सांगायचं राहिलं. हा मम्मी, एक काय सांगायचंय.
आणि पाऊस तर इतका चालू आहे ना.
हा परम ना एक मिनिट, आम्ही दादांकडे गेलो होतो खेळायला. ह्या परम ना एक मिनिटासाठी हरवून गेला होता.
हारून गेला होता बापरे.
हा, आणि काय झालं, तो असं गाड्यामध्ये फिरतो, तनुची मैत्रीण आहे ना, आम्ही तिला तिथे बोलतो, तिने सांगितलं आपण आई तर फिरतोय म्हणून म्हटलं.
परम परम तो हारून गेला होता?
आम्ही आणून गेलो
कुठे हारून गेला होता? गल्लीत, गालीत?
आणि गाडी
आणि तू काय खेळतोय पलम?
चुपी माझी
जेसीबी?
तुटली होती जेसीबी. कालच आणली ना पप्पांनी? कालच आणली ना?
हा मम्मी, आणि आम्ही ते बंटी काकांच्या गाईला हात लावत होतो ना असं. हा कुठे गेला होता डायरेक्ट त्या दादांची गाडी आहे ना तिकडून असं गेलं, दादांच्या गाडीमध्ये बसून गेला होता. म्हणजे दादांच्या गाडीच्या मागे असं हे ना, त्याच्या मागे असं बसून गेला होता.
आता कसं आहे ना, त्यांच्या आजी बाबा आलेले, त्याच्यामुळे ते बाहेर जाताय, इकडे तिकडे फिरताय, त्यामुळे त्याला एवढं सुचतंय काय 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 सांगायला.
हा ना.
आणि पाऊस पण एवढा पडतोय ना की या पावसामुळे खरंच वातावरण इतकं बिघडलंय, मध्येच ऊन मध्येच पाऊस, आणि त्यामुळे तब्येतही खराब होते जास्त.
मम्मी ऐक ना, मी टॅक्टी करू शकतो. हॅलो आहो, मला लय ना दुखतोय, प्लीज घरात माझं असं डोकं ना असं वाटतंय फुटूनच जाईल, असं डोकं दुखतंय माझं. आहो.
अगं बाई, अगं बाई, मम्मीला असं बरं नाही का?
मला बरं नाही, मी ठीक.
आणि जेव्हा शिवायला बरं नसतं तेव्हा तर शिवाय नुसतं झोपून राहतो. <laughs> किती आगाऊ पोर आहे, मम्मीची ऍक्टिंग करतात, त्यांना असं वाटतं की मम्मीला खरंच चांगलं आहे आणि मम्मी नाटक करते. हो ना रे?
मी नाटक करते पोर. सॉरी, खरंच मला लय ताप आलाय. लाईक शेअर सबस्क्राईब करा, मम्मी ठीक होऊन जाईल.
अगं लाईक आणि सबस्क्राईब मम्मी ठीक होणार आहे का?
मम्मी मी
ए विजा चमकताय का वेल्डिंग मारताय रे कोणी?
वेल्डिंग मारताय.
तिकडे वेल्डिंग आहे. इतक्या विजा चमकत होत्या आणि इतका पाऊस चालू आहे. आजही एवढा पाऊस झालाय ना एकदम भयंकर. पण मला बरं नव्हतं आणि परम ठीक झाला.
याला बरं आहे ना मम्मी?
हो ना बबडे, परम ठीक झाला आणि परमचं मला आलं. माझ्या पमाने पण इंजेक्शन घेतलं बिचाऱ्याने. असं सांडत होता. आणि अजून काय करत होता टॉयलेटमध्ये?
पातळ पातळ
<laughs> पातल पातलची करत होता.
पातळ पातळ नाही.
मग नको ना शिवाय त्याचं नाव घेऊ.
थांब ना. हा
<laughs>
स्टिकर.
तर तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये मी जास्त काही दाखवलं नाही, कारण मी बोलून घे तू बोल.
हा, मला ना खूप ताप येत होता म्हणून मी काय दाखवलं नाही. लाईक करा, सबस्क्राईब करा. मला बोललं पण जात नाही हो, काय करू मी, मला तर बोललं पण जात नाही, चक्कर येत आहे.
<laughs> त्यामुळे ना खरंच मला बोललं जात नाहीये, त्याच्यामुळे मी आज तुम्हाला जास्त काही शेअर केलंच नाही ब्लॉगमध्ये.
हो ओळखून घेतलं.
फक्त सकाळी एक ब्लॉग केला, विचार केला होता की काहीतरी दाखवेल तुम्हाला, करेल असा ब्लॉग, पण हिंमतच नाही झाली, कारण सर्दीमुळे तुम्ही आवाज ओळखू शकताय की माझा आवाज किती खराब आहे. हां, हे बघा.
माझं ना एवढी सर्दी येते ना, असं कसं वर घेऊन जाते.
ए गाणे डशी काही करतं का नाही हे पोरग खरंच ना. त्याच्यामुळे आज तुम्हाला ब्लॉग मध्ये जास्त काही बघायला भेटलं नाही.
मी पण करतो.
हा बोला. अरे ये बाई, तू काय केलं?
पाडला.
शी पलम पाडली.
हा पाडलो.
तर ठीक आहे, जाऊ द्या. आम्हाला ना एक दिवस म्हणजे मिस करायचा नव्हता, कारण यूट्यूब म्हटल्यावर आपल्याला डेली एक तरी व्हिडिओ टाकावा लागतो. त्यामुळे मी आज म्हटलं चला सहज तुमच्याशी गप्पा माराव्या आणि एखादा व्हिडिओ टाकावा. आणि सकाळी पण काय नाही, स्वयंपाकात फक्त खिचडी बनवलेली. हिंमतच नव्हती स्वयंपाक करायची, त्याच्यामुळे फक्त खिचडी बनवलेली. आणि आता पण आम्हीच आहे फक्त तिघं जण जेवायला. आजी बाबा गेले बाहेर जेवायला, पप्पा
का बरं? मला वाटलं तू, मी आणि हा परम.
मग आपण तिघंच आहे ना जेवायला.
बाप्पा
पप्पा पण गेले बाहेर जेवायला. मग आहे आम्हीच तिघं माय लेक. मग त्याच्यामुळे आता केली मी एक भाकरी केली आणि गवारची भाजी टाकली.
बाबा ना गोवर.
आणि अरे पमा त्याला मारू नको. आणि सकाळची खिचडी तर आहेच.
झाला पाऊस चालू.
पाऊस सुरू झाला, या पावसामुळेच खरं आम्ही आजारी पडतोय, हो ना शिवाय. आणि सगळ्यात बॅड न्यूज तुम्हाला देऊ का, माझ्या शिवायची ट्युशन मंडेपासून स्टार्ट होणार आहे.
मंडे नाही का, पुढच्या फ्रायडे पासून रेडी.
आणि त्याचं आम्हाला खूप सारं टेन्शन आलेलं आहे. आणि आता जसं आम्ही मम्मीची ऍक्टिंग करतो ना, तसं आता आम्ही शिवायची ऍक्टिंग करणार आहे.
कसं कर बरं?
ते आता आम्ही त्यांना मंडेलाच दाखवू की आम्ही कशी ऍक्टिंग करणार आहे, कळलं?
मंडेला नाही ट्युशन रेडी, पुढच्या फ्रायडेला, कळलं का?
तर चला मग आजच्या दिवस समजून घ्या. आम्ही काही जास्त ब्लॉग शेअर केला नाही, ऍक्टिव्हिटी काही दाखवली नाही आणि तब्येत ठीक नसल्यामुळे.
हा ऐका सांगितलंय.
अरे आता बोला, मध्ये लिंक तोडून टाकतो.
हा थांब ना, थांब ना मम्मी.
हा बोल.
तुम्ही जर पप्पा मम्मीची पाय दाबत असतील तर लाईक करा, टपलेट करा.
हा म्हणजे मला काल बरं नव्हतं ना, तर माझ्या शिवायने माझे पाय दाबले, हात दाबलं, डोकं दाबलं, त्याच्यामुळे त्याचं कौतुक तोच करून घेतोय. <laughs> तर चला आजच्या दिवस समजून घ्या. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला जास्त काही भेटलं नाहीये. उद्यापासून नक्कीच ब्लॉगमध्ये तुम्हाला काही ना काही दिसेल.
टकलू
वाटलंच तर उद्या मी एखादी रेसिपी शेअर करते आणि ब्लॉग छान बनवते. त्यामुळे आजच्या ब्लॉग पुरता एवढंच. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पमा पमा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर
मम्मा.
सॉरी, लाईक करा.
सबस्क्राईब करा.
लाईक करा, मला
पमा, ए परम, चुप ना. ए परम, त्यांना म्हण सबस्क्राईब करा. इकडे बघ ना, सबस्क्राईब करा. तू सबस्क्राईब करा बोल त्यांना. <laughs> Bye, see you, good night.
Bye, Please like, share.
आणि भेटूया.
हा मम्मी, ऐक ना. मम्मी, एक मिनिट, एक मिनिट. हा, आम्ही लाईव्ह वर गेलो होतो ना, मी असं बोललो होतं, आमचं गरीब चॅनल आहे, सबस्क्राईब करा. एक सबस्क्रायबर वाढला, पण आमचं खरंच गरीब चॅनल आहे, प्लीज सबस्क्राईब करा.
ए चुप ना. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.
बाय भाई.